अवादा कंपनीकडून खंडणी आणि बीडमधील मस्साजोग गावच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून त्याच्यावर होणारे आरोप यामुळं वाल्मिक कराड हे नाव गेल्या महिनाभर Maharashtra त चर्चेचा मुद्दा ठरलंय. मात्र आता चर्चा सुरू आहे ती कराडनं कमावलेल्या संपत्तीची. कालच आमदार सुरेश धस यांनी कराड हा दीड हजार कोटींच्या प्रॉपर्टीचा मालक असल्याचा आरोप केला होता. यावेळी त्यांनी कराडच्या मालमत्तेचे अनेक दाखले दिलेत. तसेच गेल्या पाच वर्षात कराडची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचंही त्यांनी सांगितलंय. कराडला दोन महिन्यापूर्वीच ईडीनं नोटीस पाठवली होती असेही सुरेश धस म्हणाले होते. आज पुन्हा आमदार सुरेश धस यांनी संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथील जनआक्रोश मोर्चात वाल्मिक कराड व त्याच्या आकाला लक्ष्य करत देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी केली आहे. तसेच वाल्मिक कराड हा तीनशे दोन मधील आरोपी असून पुण्यातही त्यानं मोठी संपत्ती जमावल्याचे सुरेश धस यांनी सांगितले. त्यामुळं पूर्वी दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंच्या घरी साधा घरकाम करणाऱ्या वाल्मिक कराडची करोडोंच्या घरात संपत्ती कशी, कराडच्या संपत्तीविषयी नेमके काय आरोप होत आहेत हे जाणून घेऊया आज या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला जवळजवळ एक महिना पूर्ण झालाय, तरीही या प्रकरणातील सगळ्या आरोपींना अद्यापही अटक झालेली नाही. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आज पैठणमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी भाषणात आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर जोरदार हल्लाबोल केला. यावेळी सुरेश धस यांनी वाल्मिक कराडवर गैरव्यवहाराचे आरोप करताना मालमत्तेचे विविध तपशील दिले. सुरुवातीलाच शवविच्छेदन अहवालाविषयी बोलताना आमदार धस म्हणाले, आठ पानी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाय. त्या आठ पानी रिपोर्टमध्ये एवढ्या गंभीर बाबी आहेत, इतक्या अमानुषपणे कधीच कुणालाही मारलेलं नाही. हे कुणामुळे, तर हे जे आका आणि त्यांचे आका आहेत त्यांच्यामुळे. त्यांचे वेगवेगळे उद्योग आहेत. परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत, ते या दोघांच्या जीवावर गांजा, चरस, विविध शस्त्रांची अवैध विक्री करतात आणि या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आकांकडून करण्यात आली होती. म्हणजेच बंदूक विक्रीतून कमिशन घेण्यासाठी पोलिसांची नेमणूक करण्यात आली होती. परळी शहरातील पोलीस हे आका आणि आकाचा वरिष्ठ आका यांचे हप्ते गोळा करण्याचं काम करतात. यामध्ये जुने नवे thermal power station, cement factories, आसपासच्या छोट्या मोठ्या कंपन्यांकडून हप्ते घेतले जातात. त्यांच्या हप्त्यांना वैतागून कोरोमंडल सिमेंट कंपनीनं तिथून आपला गाशा गुंडाळल्याचे सुरेश धसांनी सांगितले.
आता मी जे हे आरोप करतोय त्याची उत्तरं त्यांनी द्यावीत. एक आका आत आहे तर दुसरे मोठे आका बाहेर आहेत. बाहेर असलेल्या आकांनी या प्रश्नांची उत्तरं द्यावीत. पोलीस दलातील कर्मचारी जर आका आणि त्यांचे आका यांचे ऐकून काम करत असतील तर मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की टीव्ही चॅनल्सवरील सीआयडी आणि सावधान इंडिया या मालिकेतील पोलिसांची भूमिका साकारणाऱ्या कलाकारांची परळीत पोलीस म्हणून नियुक्ती करावी, खऱ्या पोलिसांची नियुक्ती करू नये, असं पत्र मी मुख्यमंत्र्यांना देणार असल्याचा टोलाही सुरेश धस यांनी लगावला. तसेच परळीचे नाव असत्यमेव जयते करा असं सांगणार आहे असे खोचक विधानही त्यांनी केले. पुढे वाल्मिक कराडच्या संपत्तीविषयी भाष्य करताना ते म्हणाले, छोटे आका आहेत, त्यांना दोन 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 हजार बावीस ला ईडीची नोटीस आली होती. का नोटीस आली याचं कारण आकाने भरपूर माल जमा केला आहे. पुढे त्यांनी याविषयी सगळी तपशीलवार माहिती दिली. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापू नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन आहे. शेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे. तर शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे यांच्या नावावर दहा ते बारा एकर जमीन आहे. शिमरी पारगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहेत, यांच्याही नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे. दिघोळ, तालुका जामखेड येथे ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर पंधरा एकर जमीन आहे. पुढे आमदार सुरेश धस म्हणाले, पुण्यात एफ सी रोडवर वैशाली हॉटेलच्या पलीकडे बिल्डर सुशील पाटील यांनी कमर्शियल कॉम्प्लेक्स उभा केलाय, ज्यामध्ये छाजेड हे त्यांचे पार्टनर आहेत. तिथं आकानं सात दुकानं बुक केली आहेत. तिथल्या एका दुकानाची किंमत ही जवळपास पाच कोटी रुपये आहे. यामध्ये सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे सात नंबरची ही दुकानं आहेत. यामध्ये सहाशे आठ क्रमांकाचे दुकान हे विष्णू चाटेची बहीण सोनवणे यांच्या नावावर आहे. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ आहेत, जे संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या खटल्यातील एक प्रमुख आरोपी आहेत. आणि आकांची दुसऱ्या पत्नी जाधव यांच्या नावावर तीन दुकानं, तर यात वाल्मिक आका यांच्या नावावर चार दुकाने आहेत. म्हणजेच एकूण पस्तीस कोटी रुपयांची ही प्रॉपर्टी आहे. त्यात विष्णू चाटेचा एक असं मिळून चाळीस कोटी रुपये होतात. या कॉम्प्लेक्समध्ये खरं तर आकानं त्या बिल्डरकडे संपूर्ण टेरेसच मागितलं होतं पस्तीस कोटी रुपयात रूफटॉप हॉटेलसाठी, पण छाजेड आणि पाटील म्हणाले की आम्हाला द्यायचं नाही, म्हणून ते आकाच्या तावडीतून वाचले. त्यानंतर पुण्यातील हडपसर भागातील मगरपट्टा भागातील अमनोरा पार्क इथल्या अँड्रोना टॉवरमध्ये एका फ्लॅटची किंमत आहे पंधरा कोटी रुपये. तिथं त्यांनी एक अख्खा फ्लोअरच विकत घेतलेला आहे आणि हा संपूर्ण फ्लोअर आकाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हरकडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट देखील त्यांनी करून घेतलेले आहे. त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये. म्हणजेच या दोन चौकशांमध्येच आका शंभर कोटींच्या पुढे गेलेत. म्हणजेच आता ते ईडीच्या दरबारात गेलेत.
दरम्यान मावळ प्रांतात या आकांनी गोरख दळवी आणि अनिल आप्पा दळवी हे बापलेक ठेवले आहेत. कुठे काही विकायला सापडलं की त्यांना येऊ द्याच म्हणतात. एखाद वेळी ते अंबानींना देखील मागे टाकतील की काय अशी मला शंका आहे, अशा शब्दात आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडनं केलेल्या गुंतवणुकीचा खुलासा केला. आमदार सुरेश धस यांनी आजवर वाल्मिक कराडच्या मालमत्तेचा जो पाढा वाचून दाखवलाय त्यावरून आता या प्रकरणात ईडीची एंट्री होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.